कोंडी झाली, तिकीट नाकारलं की उसळी मारायची, छातीला माती लावत अपक्ष शड्डू ठोकायचा किंवा पक्ष बदलायचा हा इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांचा जुना स्वभाव. खरं तर त्यांच्या राजकारणाची सुरुवातच बंडखोरीने झाली आहे. त्यामुळे आताही भाजपकडून त्यांचं तिकीट नाकारलं गेलं तर ते काय करतील हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. पाटलांसाठी सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाने पायघड्या टाकल्यात, पण त्याऐवजी अपक्ष निवडणूक लढल्यास फायद्याचं राहील या निष्कर्षापर्यंत ते आल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे आता इंदापूर मतदारसंघात यंदा तिरंगी लढत होणार का की पाटील विरुद्ध Dattatray Bharne अशीच दुरंगी लढत होणार, याचाच लेट्सअप मराठीने घेतलेला हा ग्राउंड झिरो आढावा. इंदापूर मतदारसंघ म्हणजे पाटील आणि पाटील म्हणजेच इंदापूर हे समीकरण अगदी स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीपासूनच फिक्स आहे. 1952 पासून शंकरराव पाटलांनी इंदापूरचं नेतृत्व केलं. 77 पर्यंत तेच इंदापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून येत गेले. 1980 मध्ये शंकरराव पाटील हे बारामती मतदारसंघाचे खासदार झाल्यानंतर राजेंद्र कुमार बाबूराव घोलप हे इथले आमदार झाले. तर 1985 ते 95 या दशकात गणपतराव सीताराम पाटील यांच्या हाती जनतेनं इंदापूर तालुक्याची सूत्र सोपवली. याच दरम्यान 1984 आणि 1989 साली शंकरराव पाटील यांनी काँग्रेसकडूनच लोकसभेची निवडणूक लढवली. यात 84 साली शरद पवारांकडून त्यांचा पराभव झाला, पण 89 साली पाटलांनी दुसऱ्यांदा विजय मिळवला. या काळात शरद पवार विरुद्ध शंकरराव पाटील हा वाद प्रकर्षानं दिसून आला. 80च्या निवडणुकीत आणि 84च्या निवडणुकीत उभ्या महाराष्ट्रानं या दोघांमधील वाद पाहिला होता. अशातच 1992 साली पवार घराण्यातून अजित पवारांची आणि पाटील घराण्यातून हर्षवर्धन पाटलांची राजकारणात एंट्री झाली आणि इथूनच दुसऱ्या पिढीतील वादालाही सुरुवात. 1994 मध्ये हर्षवर्धन पाटील हे जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण त्यांना तिकीट नाकारलं गेलं. तेव्हा त्यांनी अपक्ष अर्ज भरला आणि ते निवडूनही आले. त्यानंतर लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही हर्षवर्धन पाटलांना काँग्रेसनं तिकीट नाकारलं. तेव्हा त्यांनी अपक्ष उडी घेतली आणि ते विजयी झाले. 1999 साली सुद्धा हेच चित्र राहिलं. मात्र या तिन्ही वेळेस पवार काका पुतण्याच्या दबावामुळेच आपल्याला तिकीट नाकारलं असे आरोप हर्षवर्धन पाटलांनी केले. 1999 मध्ये निवडून आल्यानंतर पाटलांची मंत्रिपदीही वर्णी लागली, पण त्यांच्या मंत्रिपदाला अजितदादांनी तीव्र विरोध केला. अगदी विलासराव देशमुख यांचा पाठिंबा काढून घेण्याची धमकी सुद्धा राष्ट्रवादीने दिली आणि त्यातूनच पाटील यांचा राजीनामा घेण्यात आला. 2009च्या निवडणुकीपूर्वी विलासरावांनी हर्षवर्धन पाटलांना काँग्रेसमध्ये आणलं. त्यांनी लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंचं काम केलं. त्या बदल्यात विधानसभेला इंदापूरमध्ये अजितदादांनी आपल्याला मदत करावी अशी हर्षवर्धन पाटलांची अपेक्षा होती. पण त्यावेळी अजितदादांचे विश्वासू अशी ओळख असलेल्या दत्ता मामा भरणे यांनी हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात अपक्ष रिंगणात उडी घेतली आणि त्यावेळी शरद पवार तसंच अजित पवारांनीही भरणेंना पाठिंबा दिल्याच्या चर्चा होत्या. पण पाटील हे 8,000 मतांनी निवडून आले आणि मंत्रीही झाले. 2014 साली पाटलांनी पुन्हा एकदा सुळेंना मदत केली. मात्र विधानसभेला युती तुटली आणि Dattatray Bharne हेच राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार झाले. त्यावेळी हर्षवर्धन पाटलांचा 14,000 मतांनी पराभव झाला.
यात पाटलांचे सख्खे मामा आप्पासाहेब जगदाळे यांनीही भरणे यांच्यासाठी प्रयत्न केले होते. पुढे 2019च्या लोकसभा निवडणुकीत पाटलांनी पुन्हा एकदा सुळेंना मदत केली. त्या बदल्यात विधानसभेची जागा काँग्रेसला सोडायची अशी चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र राष्ट्रवादीने इंदापूर सोडण्यास नकार दिला. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांनी भाजपची वाट धरली आणि पुन्हा दत्ता मामा निवडून आले. आताही लोकसभा निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांची एक बैठक पार पडली होती. त्यानंतर पाटलांनी महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवारांचं काम केलं आणि या बदल्यात विधानसभेला भाजपने आपल्याला शब्द दिल्याचा दावा हर्षवर्धन पाटलांचा आहे. पण ज्याचा आमदार त्याची जागा असं सूत्र असल्यामुळे दत्ता मामा भरणे यांच्या रूपाने इंदापूरची हक्काची जागा कशी सोडायची असा पेच आता अजितदादा आणि राष्ट्रवादीच्या पुढे. त्यातूनच हर्षवर्धन पाटील यांची राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी वर्णी लावण्यात आली आहे. अजितदादांनीही हर्षवर्धन पाटलांच्या दोन्ही साखर कारखान्यांना कर्जाची थकहमी म्हणून 225 कोटी रुपये देऊ केलेत. पण हर्षवर्धन पाटील हे विधानसभेच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. त्यांनी माध्यमांसमोर जाहीर नाराजीही व्यक्त केली होती. शिवाय तुतारी हातात घ्या असा कार्यकर्त्यांचा आग्रह असलेला व्हिडिओ सुद्धा त्यांनी व्हायरल केला होता. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षात देखील प्रवेश करू शकतात अशा चर्चा आहेत किंवा ते भाजपवरही दबाव तयार करत असावेत असंही बोललं जातंय. दुसऱ्या बाजूला लोकसभेच्या निवडणुकीपासून Dattatray Bharne हे शरद पवारांच्या रडारवर आलेत. इंदापूरच्या सभेतून अरे मामा जरा जपून, लक्षात ठेवा, सरळ करायला वेळ लागणार नाही असा थेट इशारा पवारांनी दिला होता. त्यामुळे हर्षवर्धन पाटील नाही आले तर शरद पवारांनी तगडे पर्याय तयार ठेवलेत. सोनाई उद्योग समूहाचे संचालक आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती प्रवीण माने यांनी शरद पवारांकडे उमेदवारीची मागणी केली आहे. मात्र शरद पवारांच्या डोक्यात नाव आहे ते अप्पासाहेब जगदाळे यांचं. ते सध्या पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि इंदापूर बाजार समितीचे माजी सभापती आहेत. दोन मोठ्या साखर कारखान्याचे उपाध्यक्ष, बाजार समितीचे सभापती, काही संचालक, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष आणि हजारो कार्यकर्त्यांची फौज घेऊन आप्पासाहेब जगदाळे यांनी लोकसभेपूर्वी राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय. 2019च्या निवडणुकीत केवळ Dattatray Bharne यांना विरोध म्हणून आप्पासाहेब जगदाळे गट हा राष्ट्रवादीपासून बाजूला झाला होता. यंदाच्या लोकसभेला मात्र जगदाळे गटानं तालुक्यात आपली ताकद लावली आहे. जुन्या नव्या पवारांच्या कार्यकर्त्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं आणि त्याचाच परिणाम भरणे आणि पाटील एकत्र असतानाही सुळेंना इथून 26,000हून अधिकचं लीड मिळाले. त्यामुळे आता इंदापूर मतदारसंघातील यंदाची निवडणूक ही चुरशीची होणार आहे इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.